यंदाच्या भारताच्या निवडणुकीत एक शब्द फार वेळा ऐकला, तो म्हणजे जात. किती विचित्र परिस्थिती आहे बघा ना, की माणसाला आपल्या जातीचा अभिमान असतो, पण कोणी जात काढली तर माणूस चिडतो. आणि मी तर जातीचा कलाकार असल्यामुळे जातीवरच कविता करायचं ठरवलंय. कवितेचं शीर्षक आहे, जी जात नाही ती फक्त जात आहे. हिंदूंचा विचार करून आत काहीतरी खात आहे, कोणीतरी म्हटलंच आहे, जी जात नाही ती फक्त जात आहे. कामांची वाटणी करणं हाच फक्त भाव आहे, फोडा आणि राज्य करा हा इतरांचा डाव आहे. तुमच्याकरता चपाती आणि आमच्याकरता पोळी आहे, ही कसली भाषेवरील जातीची गोळी आहे. आमचा तांबडा रस्सा आणि तुमचा वरण भात आहे, म्हणून जी जात नाही ती फक्त जात आहे. हिंदूंवर पाडलेला हा सुनियोजित घाव आहे. आपले व इतर फरक फक्त आडनाव आहे. तिकडे अस्पृश्यता आणि इकडे सोळी ओळी आहे. देवानी जात दिली आहे ही आस्था मात्र भोळी आहे. कोणी देवघराच्या बाहेर तर कोणी आत आहे, म्हणून जी जात नाही ती फक्त जात आहे. तिकडे म्हणे सगळ्यांकरता एकच शिक्षण आहे, इकडे म्हणे सगळ्यांकरता एकच शिक्षण आहे, पण जो येतो त्याच्याकरता हक्काचं आरक्षण आहे. इकडे म्हणे सगळेच जण पदवी काय घेत आहे, इकडे म्हणे सगळेच जण पदवी काय घेत आहे, ऍडमिशन्सच्या दारावर मात्र जात आडवी येत आहे. जणू इकडे बुद्धिमत्तेचीच कपात आहे, म्हणून जी जात नाही ती फक्त जात आहे. माणसा माणसामधला हा मोठा रावण आहे. एका ब्राह्मणानेच बांधलेले मंदिर पतित पावन आहे. एका महारानी दिलेलं आपल्याला संविधान आहे, तर मोडेघाची जातीचा आपला पंतप्रधान आहे. हा कसला भेद, ही कसली वाट आहे, म्हणून जी जात नाही ती फक्त जात आहे. एक व्हा हिंदूंनो, विसरा काय घडलंय ते, आधी ओळखा आपल्यात काय बिघडलंय ते. शपथ घ्या असं पुन्हा होऊ देणार नाही, आपल्यातल्या भेदाचा फायदा दुसरा कोणी घेणार नाही. सकाळ होईल कधीतरी, आत्ता काळी रात आहे. जातीवादाचा श्राप आता इकडून जात आहे, आता इकडून जात आहे.